पुण्यावरून येत असताना बर्निंग कारचा थरार. केज शहरापासून अवघ्या 4 ते 5 किलोमीटर अंतरावर केज कळंब रोडवर बर्निंग कारचा थरार घडला असून चालत्या कारने अचानक पेट घेतला. मात्र यामध्ये सुदैवाने कुठलीही हानी झाली नाही. तालुक्यातील टाकळी येथील राजेश घुले हे होंडा मोबिलो MH 44 0443 या कारने पुण्यावरून केजला येत होते. रात्री 9च्या दरम्यान ते केज कळंब रोडवरील पोद्दार इंग्लिश स्कूलच्या समोर आले असता गाडीच्या समोरील भागातून अचानक धूर येऊ लागला. घुले यांच्या सदरील प्रकार लक्षात आल्यानंतर चालकाने प्रसंगावधान राखत गाडी बाजूला उभी करत सर्वांना बाहेर काढले. यामुळे जीवितहानी टळली. मात्र काही क्षणातच त्या गाडीने मोठ्या प्रमाणावर पेट घेतला आणि काही मिनिटांमध्ये संपूर्ण गाडी जळून खाक झाली. सदरील आग काही तांत्रिक बिघाडामुळे लागली असावी अशी शंका व्यक्त होत आहे. काही काळ वाहतूक ठप्प झालेली होती. Kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.